नमस्कार. आज घटस्थापनेचा पवित्र दिन आणि शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात आजपासून होत आहे. ती आदिमाया शक्ती देवीचा आशीर्वाद आपल्या सर्व कुटुंब आणि प्रपंचावर राहो म्हणून ह्या नवरात्रीचा सण आपण सालाबादप्रमाणे आपल्या परंपरेनुसार साजरा करत आहोत. त्या देवीचे अनेक स्वरूप आहेत, त्या देवीचे अनेक नावं आहेत, पण ती देवी आपली एकच आहे. खरं तर मी असं म्हणेन की आपली घरातील जी आपली माऊली असेल, म्हणजे जी महिला असेल, मग ती आई असेल, मावशी असेल, आत्या असेल, आपली बायको असेल, बहीण असेल, मुली असेल, तिले जर देवीच्या रूपाने आपण तिला जर सन्मान घरात दिला तर ते कुटुंब अत्यंत भरभराटीला गेल्याशिवाय राहत नाही, असं आजपर्यंत आपण पाहत आलेलो आहे. मी नवरात्र उत्सवाच्या जुन्नर तालुक्याच्या आम जनतेच्या वतीने आणि आमच्या बेनके परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय शिवराय.